वंदे मातरम गीताच्या 150व्या वर्षानिमित्त ठाणे जिल्हा परिषदेत सामूहिक गायनाचा उत्साहपूर्ण कार्यक्रम संपन्न. भारतीय स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा देणारे आणि राष्ट्रभावनेचे प्रतीक ठरलेले वंदे मातरम या गीतास आज 150 वर्ष पूर्ण झाली. या ऐतिहासिक गीताच्या गौरवशाली परंपरेला सलाम म्हणून जिल्हा परिषद ठाणे येथे आज वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन कार्यक्रम उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम मुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनानुसार आणि सांस्कृतिक कार्यमंत्री व कौशल्य विकास मंत्री यांच्या संकल्पनेतून संपूर्ण राज्यात राबवण्यात आलेल्या उपक्रमाचा एक भाग म्हणून आयोजित करण्यात आला होता. जिल्हा परिषदेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीच्या आवारात सकाळी हा कार्यक्रम पार पडला. सर्व अधिकारी, कर्मचारी आणि उपस्थित नागरिकांनी वंदे मातरम गीत एकत्रित गाऊन राष्ट्रभक्तीचा आणि एकतेचा संदेश दिला. या कार्यक्रमात अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत प्रमोद काळे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी बैजनाथ बुरडकर, शिक्षण अधिकारी प्राथमिक बाळासाहेब राक्षे, उपमुख्य लेखा व वित्त अधिकारी अंजली अंबेकर, लेखा अधिकारी रवींद्र सपकाळे तसंच जिल्हा परिषदेचे विविध विभाग प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रसिद्ध साहित्यिक बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांच्या आनंदमठ या कादंबरीतून उदयास आलेले वंदे मातरम हे गीत अनेक क्रांतिकारकांच्या मनात स्वातंत्र्याच्या ज्वाज्वल्य भावनेची ज्योत पेटवणारं ठरलं. स्वातंत्र्य लढ्यातील हाक असो वा स्वातंत्र्योत्तर भारतातील एकता, राष्ट्रप्रेम आणि अभिमान या गीतानं प्रत्येक भारतीयाच्या हृदयाला स्पर्श केलाय. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी भारत माता की जय आणि वंदे मातरम या घोषणांनी परिसर दुमदुमला. सामूहिक गायनाद्वारे ठाणे जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी राष्ट्रगीताला अभिवादन करून देशभक्तीचा संदेश दिला.